वर्धा तालुका अध्यक्ष. आमची अशी मागणी आहे की शासनाचं जे पद आहे ब्रिटिशकालीन पद आहे आणि हे पद मानधन तत्वावर आतापर्यंत चालू आहे, परंतु आम्हाला तुटपुंज्या आर्थिक मदतीमुळे एक आर्थिक मदत असल्यासारखी वाटते. त्याच्यामुळे आम्हाला एक हक्काचं संविधानिक असं चतुर्थ श्रेणी हे पद शासनानं बहाल करावं अशी आमची एक या ठिकाणी मागणी आहे. आणि या मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही बाजूला हटणारच नाही. आमचं हे सतत म्हणजे चालूच राहणार आहे. आली वेळ तर आम्ही करणार धरणे आंदोलन करू, याचप्रमाणे आमचं अख्ख्या महाराष्ट्रामध्ये चालू होणार आहे. तर शासनाने याची कळकळीनं दखल घेणं गरजेचं आहे. कारण कसं आहे, शासनाला जो काही महसूलचा जो पुरवठा होते ह्या आमच्या माध्यमातून, महसूल सेवकांच्या माध्यमातून होते. जे काही कोणाच्या माध्यमातून काही कामं होत नाही शासनाचे, ते आमच्या माध्यमातून गावागावात होत असते. आम्हाला निवडणुकी असो, कोरोनाचा काळ असो किंवा कुठलीही नैसर्गिक आपत्ती येवो, आमच्याशिवाय कुठलंही काम होत नाही. वेळ पडल्यास आम्ही अन्नत्याग आंदोलन सुद्धा करण्यास तयार आहोत.